सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, S Q double F मध्ये आपल्या शाळेची नोंदणी केली, नोंदणीनंतर नेमकं काय करायचंय, मानक निहाय माहिती कशी भरायची आणि आपल्या शाळेचं स्वयंमूल्यमापन आपण नेमकं कसं करायचं यावर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यामध्ये आपण आपल्याला नोंदणी करण्यासाठी, आपलं स्वयंमूल्यमापन करण्यासाठी अगोदर आपल्याला काय करायचं आहे की प्रत्यक्षात आपल्या शाळेची नोंदणी करायची, आपल्याला युजरनेम पासवर्ड तयार करायचा आहे. तो कसा तयार करायचा आहे ते यापूर्वीच्या एका व्हिडिओत सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे आणि वर आय बटनवर देखील देण्यात आलेला आहे, तो आपण बघू शकता. आपण कुठल्याही ब्राउझरमध्ये जाऊन S C R T data dot web dot app असं टाकू शकता. असं टाकल्याच्या नंतर आपण इथं येऊ, पुन्हा खातं तयार केलेलं असल्यावर आपण डायरेक्ट लॉग इनवर क्लिक करायचं आहे, कारण याच्यापूर्वी आपल्याकडे खातं नव्हतं, परंतु खातं कसं तयार करावं याचा या व्हिडिओ या डि याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो बघून आपण खातं तयार करा. खातं तयार केल्याच्या नंतर इथं लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक करता क्षणी आपल्याला युजरनेम पासवर्ड मागेल. जर आपण लॉग आउट केलं नसेल <coughs> तर आपण सरळ आतमध्ये याल. इथं आपल्याला आपली शाळा दिसेल, शाळेचं नाव, त्यानंतर युडायस कोड दिसेल, पूर्ण जिल्हा दिसेल, तालुका दिसेल, केंद्र दिसेल आणि वरील तपशील बरोबर असल्यास हे बटन दाबायचं आहे आपल्याला आणि पुढं जायचं आहे. पुढं आपण आलोत मित्रांनो की आपल्याला पुढं इथं पुन्हा आपल्याला आपली शाळा दिसेल. शाळा बदलायची का? तर नाही बदलायची. आता आपल्याला मानकावर जायचं आहे, तर ह्या मानकावर सर्व मानके यावर क्लिक करायचं आहे. आता इथं मानकावर क्लिक केल्यानंतर मानक क्रमांक एक, मानक क्रमांक दोन, मानक क्रमांक तीन, मानक क्रमांक चार असे एकूण किती मानक आहेत? किती मानक आहेत एकूण? एकशे अठ्ठावीस मानक आहेत. किती मानक आहेत मित्रांनो? एकशे अठ्ठावीस मानक आहेत. त्यापैकी आपण समजा पहिल्या बट मानकवर क्लिक केलं, आपण पहिल्या मानकवर क्लिक केलं तर बघा इथं आपल्याला एक पॉईंट एक पॉईंट एक मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि N C R T S C R T यांची प्रकाशित संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. आहेत का? तर इथं चार स्तर दिलेले, पहिला स्तर, दुसरा स्तर, तिसरा स्तर आणि चौथा स्तर. मार्क्स आपल्याला स्तर निहाय मार्क्स आहे. चौथा स्तर म्हणजे सर्वात वरिष्ठ आहे. चौथ्यामध्ये म्हटलेलं आहे एन ई पी दोन हजार वीस आणि N C F N एस सी एफनुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि विकासाच्या दृष्टीने त्याची परिणामकारकता पाहण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षण अध्यापन पद्धतीशी संबंधित नियमित विश्लेषण करतात. तर पहिल्यात म्हटलेलं आहे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना एन ई पी दोन हजार वीस, एन सी एफ व एस सी एफच्या मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहिती आहेत. आणि दुसऱ्यात म्हटलेलं आहे शाळा एन ई पी दोन हजार वीस, एस सी एफ आणि एन सी एफवर शिक्षकासाठी चर्चा सत्र व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. तर समजा उदाहरणार्थ आपण स्तर दोनमध्ये बसतोय तर त्या दोनवर आपण क्लिक करायचं आहे. ओके, दोनवर क्लिक करायचं आहे आपण आणि खाली पुराव्यासाठी म्हटलेलं आहे उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करणारी व शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्रे दस्तऐवज केवळ त्या मानकासाठी, हां म्हणजे आपण पहिले याच्यासाठी बघत आहोत ना, तर पहिले याच्यासाठीच आपल्याला एक पी डी एफ फाईल द्यायची किंवा आपल्याला एक कुठला कागद जो असेल तो पी डी एफ करायचा आहे किंवा आपल्याला एखादा व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओ टाकायचा आहे, परंतु कुठं टाकायचा आहे, इथं नाही टाकायचा किंवा यूट्यूबचे फेसबुकवरले व्हिडिओ टाकायचे नाही. आपण काही व्हिडिओ वेगवेगळे आपल्या यूट्यूबवर टाकलेले आपल्या शाळेचे किंवा फेसबुकवर टाकलेले ते टाकायचे नाही. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं जी लिंक टाकायची मित्रांनो याच्या पुरावा म्हणून या दस्तऐवजाची, त्याच्यापूर्वी बघा आपण दोनवर क्लिक केलं ना, आपण दोन निवडलं ना की ती टॅब निळी होऊन जाते. दोन नंबरची टॅब पूर्ण निळी झालेली आहे पहा. आणि मग आपल्याला आता काय करायचं, लिंक टाकायची तिथं, तर ती लिंक आपल्याला गुगल ड्राईव्हला आपल्याला इथं आपल्याला एक फोल्डर बनवायचं आहे त्या नावानं, आणि त्याची त्या मानकाची लिंक काढायची. ती लिंक हे बघा या पद्धतीने S Q double A F दोन हजार पंचवीस असं एक फोल्डर बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे एकशे अठ्ठावीस मानकं, एकशे अठ्ठावीसपैकी आपल्याला जेवढे लागू आहे तेवढेचे मानकांचे पी डी एफ स्वरूपात, फोटो स्वरूपात किंवा व्हिडिओ स्वरूपात इथं ड्राईव्हला सेव्ह करायचे आहेत आपल्याला ते ह्या फोल्डरमध्ये, असं फोल्डर तयार करून त्याची लिंक काढायची. उदाहरणार्थ मानक एक हे इथं काढले, याची लिंक काढायची आणि ती लिंक आपल्याला कुठं पेस्ट करायची, ती लिंक आपल्याला इथं पेस्ट करायची मित्रांनो, आणि मग सबमिटवर क्लिक करायचं. लक्षात आलं असेल, सबमिटवर क्लिक केलं की आता आपण पुढे जाणार आहोत. समजा एखादं दुसरं एखादं हे आहे जिथं लागू नये असं असेल तर आपण लागू नयेवर पण क्लिक करू शकतो. त्यानंतर हमीपत्र येतं आपल्याला की ही माहिती भरली ही खरी आहे. हे हमीपत्र कधी कधी अगदी दोन तीन गाभा मानकाची माहिती भरल्यानंतर देखील येऊ शकतं. तर बघा आपण ज्यावेळेस ही माहिती भरतो त्यावेळेस आता पुन्हा आपण मानकाच्या ठिकाणी आलेलो आहोत. इथं पहिल्या मानकाची माहिती भरली म्हणून ही पूर्ण टॅब निळी झालेली आहे, बाकीचे टॅब मात्र वेगळ्या रंगात आहे आणि ही वेगळ्या रंगात आहे. तर ज्यांची ज्यांची माहिती भरली ते या वरच्या रंगामध्ये या पद्धतीनं मानक क्रमांक एक जसं झालेलं आहे असे होत जातील. जे भरायचे राहिले ते या भगव्या रंगात दिसतील आणि आपल्याला या पद्धतीनं एक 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 करत पुढे जायचं आहे मित्रांनो. उदाहरणार्थ आपला प्रतिसाद प्राप्त गुण दोन चार पैकी आणि प्रतिसाद नोंदवलेल्या मानकाची संख्या एक, प्रतिसाद नो न नोंदवलेल्या मानकाची संख्या एकशे सत्तावीस, लागू नये हा पर्याय निवडलेल्या मानकांची संख्या शून्य. म्हणजेच काय की बघा, प्रतिसाद नोंदवलेले आणि लागू नये हे मिळून एकूण एकशे अठ्ठावीस बेरीज व्हायला पाहिजे. सध्या लागू नये एकही नाही, म्हणून प्रतिसाद नोंदवलेला एक आणि न नोंदवलेले एकशे सत्तावीस मिळून एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस मानके आहेत. म्हणून या पद्धतीनं आपल्याला आपल्या शाळेची एक पासून एकशे अठ्ठावीस पर्यंत, म्हणजे एक पासून एकशे अठ्ठावीस पर्यंत असंही आपल्याला इथं येईल. आपला प्रतिसाद यशस्वी नोंदविला आहे, आपले मनपूर्वक अभिनंदन. या इथं पुढं असंही विचारतोय आपण आपला प्रतिसाद बदल करू इच्छित आहात का, तर होय असेल तर गरज असेल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं आणि पुढं जायचं. या पद्धतीनं आपण एक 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 करत हे पूर्ण नोंदवायचं आहे आपल्याला. अठ्ठावीस फेब्रुवारीपूर्वी हे स्वयंमूल्यमापन पूर्ण करायचं आहे. एकट्या मुख्याध्यापकाचं काम नाही आहे, हे टीम वर्क आहे. म्हणून शिक्षक, मुख्याध्यापक या सगळ्यांनी एकत्र येऊन अगोदर काय भरायचं, कसं भरायचं, काय आहे आपल्याकडे, कोणत्या कोणत्या याच्यात काय काय आहे आपल्याकडे, त्यानुसार प्रत्यक्षात गुगल ड्राईव्हला हे सगळं सेव्ह करणं आणि हे सगळं तिथं अपलोड करणं हे प्रथम कर्तव्य आहे. गुगल ड्राईव्हची लिंक कशी काढावी याच्यावर देखील स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.